मार्च अठ्ठ्याऐंशीला दहावी नापास झाल्याच्या नंतर उदरनिर्वाहासाठी म्हणून आम्ही हे व्यवसाय चालू केला. तर त्यापूर्वी आमचे बंधू कलर काम करत असे, म्हणून मग मी डायरेक्ट कलर कामाला लागलो, चित्रकलेची आवड असल्यामुळे. आणि मग पुढं तो धंदा मग लेबर वगैरे वाढून आमचा धंदा पूर्ण परिसरामध्ये चालत राहिला. त्याच्यामध्ये श्री गणेश सहकारी साखर कारखाना, नंतर श्री कन्याकुमारी संस्थान साकोरी, गोदावरी कन्याकुमारी स्थान साकोरी, नंतर शारदा विद्या मंदिर, रयत शिक्षण संस्थेच्या जवळजवळ बऱ्याचशा शाळा, चितळी, नंतर आस्तगाव, अशा बऱ्याचशा शाळा केल्या. शासकीय काम भरपूर केलेले आहे. इथे नगरपालिकेचे कामं आपणच केले. राहता नगरपालिकेचे शंभर गाळे आहे ना ते चितळी रोडचे. नवीन नवीन पद्धतीने रंगकामामध्ये बदल केला, नवीन मशिनरी आल्या आणि जवळजवळ सात आठशे कारागिरांना आपण ही कला शिकवली. ते आज स्वतःच्या पायावरती उभे राहून त्यांचा उदरनिर्वाह करतात. यामध्ये जर समजा त्यांनी व्यवस्थित कामं केलं तर भरपूर त्यांचे उत्पन्न मिळू शकतं. मोठा मोठाले कॉम्प्लेक्स वगैरे याचे कामं माझ्याकडेच असतात. मोठमोठाले साईट चालू असतात माझ्या. वीस एक कारागीर आहेत ना आपले. हे क रासायनिक मिश्रित कलर असल्यामुळे, प्रत्येक कलर रासायनिक मिश्रित असल्यामुळे वातावरणाशी तर त्याचा परिणाम होतोच, परंतु आमचे शरीरावरती आमचे आजार तयार होतात त्याच्यामुळं, ते आम्हाला धोकेदायक आहे. तरी मग सरकारने त्याच्यामध्ये आहे ना कमी प्रकाराचे पेट्रोलियम पदार्थ वापरून, पेट्रोलियम पदार्थ कमी प्रमाणाचे वापरून ते बनवावं, म्हणजे आमच्या उदरनिर्वाह चालन आणि कुटुंबाची पुढील काळजी राहील अशी त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. व्यवसायामध्ये शाळा सोडल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये आमचे बंधू काम करत असे, कलरचे काम पहिले ढेवर पेंटर म्हणून होते, त्यांच्याकडे आमचे भाऊ कामाला होते. मग आम्ही स्वतंत्र व्यवसाय चालू केला. मग आम्ही स्वतंत्र व्यवसाय चालू केल्यानंतर आम्ही अहोरात्र कष्ट करून आम्ही भरपूर ठिकाणी कामं केले, संस्थेचे कामं केले. असं सहकारी साखर कारखाना गणेशनगर, श्री गोदावरी कन्याकुमारी स्थान साकोरी, राहता नगरपालिका, शारदा विद्या मंदिर, रयत शिक्षण संस्थेच्या चितळीची शाळा, सावळीविहीरची शाळा, आस्तगाव, अशा भरपूर त्यांच्या शाखांचे कामं केलेले आहेत. आपण मोठ्या संस्थेचे कामं आपल्याला मिळतात. परिसरातील जास्त वर्षाचा अनुभव असल्यामुळे ती कामं आमच्याकडेच येतात आणि आमच्याकडे लेबर वगैरे भरपूर असल्यामुळं आम्ही वेळेच्या आधी ते कामं करून देतो.
या ठिकाणी इमारती भरपूर असल्यामुळं आम्हाला उद्योग जास्त आहे राहता शिर्डी परिसरातील. रोजंदारीचा प्रश्न आता शेवटी करणारा मनुष्याची जर हिंमत असली तर तेवढा रोज आम्ही त्या लोकांना देतो, पण त्यांनी ती काम करण्याची त्याची क्षमता पाहिजे. आमच्याकडं बाराही महिने धंदा असतो, परंतु करणारा मनुष्य राहत नाही. हे फक्त म्हणतात बुवा काम नाही काम नाही, काम संपूर्ण आहे, सगळीकडे काम आहे. बाहेरच्या पर दे बाहेरच्या राज्यातून लोक इथे येऊन इथं व्यवसाय करतात, उदरनिर्वाह करतात. आणि आपला स्थानिक मनुष्य काय म्हणतो, काम नाही काम नाही काम नाही. कामं आहेत पण करण्याची हिंमत पाहिजे. ते असतं ना, पर्यावरणाला असतं आणि आम्हाला कारागिरांना पण असतं. तर त्याच्यामध्ये जे पेट्रोलजन्य जे वस्तू टाकल्या जातात ना, त्याचं प्रमाण कमी करायला पाहिजे. म्हणजे त्वचेवरती परिणाम होतो आणि निसर्गाच्या याच्यावरती पण त्याचा परिणाम होऊ शकतो. पेट्रोलियम पदार्थ असतात कलरमध्ये. ते पूर्वीपासून आता ते एशियन पेंट्स म्हणून त्यांचे ॲपकोलाईट, लस्टर, रॉयल लस्टर असे कलर त्यांचे होते एशियन पेंट्सवाल्याचे. त्याच्यानंतर मग कंपन्यांनी काय केलं, हे जिंदाल जिंदालवाले लोक आहेत ना, जे एस डब्ल्यू यांचं सिमेंटचं उत्पा स्टीलचं उत्पन्न असताना त्यांनी कलर क्षेत्रातलं ओढ घेतली. नंतर बिर्ला सिमेंटवाले आहेत ना, ते पण इकडं कलरमध्ये आले, ओपस कंपनी म्हणून असे. नंतर आता तुमचं बऱ्याचशा कंपन्या सिमेंटवाले वगैरे आहे ना, हे कलरच्या याच्यामध्ये पडलेले कंपन्या झाल्या. आता हे नवीन नवीन कंपन्या आल्यामुळं काय झालं, प्रत्येक कंपनीने ना हाय प्रकारचं रासायनिक मटेरियल वापरलेलं आहे. त्याच्यामुळं कंपनीमुळं कलरची ग्लेज वगैरे वाढली, त्याचं लाईफ वाढलं, फायदा झाला त्यांचा, भरपूर फायदा झाला त्याचा. फक्त रासायनिक पदार्थ त्यांनी कमी करावे, बाकी काही नाही. तो श्वसन नलिकेवरती परिणाम होतो. आता आम्ही पूर्वी गाड्या पेंटिंग करायचो, तर त्या स्प्रेनी जो जो कलर मारला जायचा ना, तर त्याच्यातून तो श्वसन नलिकेमध्ये आहे ना जातो मध्ये. मग आता आधुनिक पद्धतीने आम्ही आता वॉलपुट्टीसाठी मशीन काढले. नंतर आम्ही हँडग्लोव्ज देतो कारागिरांना, मास्क देतो. आम्ही त्यांचं रक्षण करण्यासाठी आता वस्तू वापरायला दर्जेदार क्वालिटीच्या आता विविध कंपन्या आल्यामुळे आहे ना, या कंपन्यांनी काय करायला पाहिजे का आमच्या कुटुंबाची आणि आमची जबाबदारी म्हणून त्यांनी काही विमा पॉलिसी वगैरे काढायला पाहिजे. ते जे त्याच्यामध्ये वीस रुपये तीस रुपयाचं जे काही टोकन देतात, त्याचे शिक्का देतात, तर त्यांनी ना त्या कारागिरांनी केल घेतलेला मालावरती अवलंबून त्याचा आहे ना विमा पॉलिसी असं काहीतरी करायला पाहिजे का त्याचं त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाची काही जबाबदारी कंपन्यांनी घ्यावी विमा पॉलिसीसारखी.
त्यांना आता विविध कलरच्या कंपन्या असल्यामुळे ना आम्ही त्यांना सांगतो का बुवा आता हे वॉटर वॉटरप्रूफ आहे, बाहेरील वातावरणामध्ये, उष्णतेमध्ये, पावसामध्ये कलर टिकतात, अशी माहिती त्यांना द्यावी लागते. आता त्याला विविध प्रकारचं केमिकल आम्ही वापरतो. थोडक्यात damp proof, U R P. U R P म्हणजे सिमेंटमध्ये टाकण्याचं मटेरियल आहे. या आधुनिक पद्धतीने आम्ही ते वापरतो का जेणेकरून त्या भिंतीतला ओलावा बाहेर येऊ नये आणि गिरायकांना तो कलर खराब होऊ नये, अशी वेगवेगळी पद्धतीची आम्ही टेक्नॉलॉजी वापरतो. उष्णतेमध्ये घरांना उष्णता लागते, त्यावेळेला आम्ही वरून त्याला डॅमप्रूफ मारतो का जेणेकरून ते वातानुकूलित आहे ना उष्णता परावर्तित होती आणि घर थंड राहतं बाहेरून पण. सरकारने आता त्यांच्यासाठी आहे ना काहीतरी अशी विमा पॉलिसी वगैरे या कंपन्यांनी काढायला पाहिजे. ज्येष्ठ कारागिरांसाठी, कलाकारांसाठी कंपन्यांनी असं काहीतरी विमा पॉलिसी वगैरे असं काही करायला पाहिजे. सरकारने आम्हाला कारागिरांना काहीतरी उपजीविकेचं साधन द्यावे. मित्र रामदास शिरसाटे वयाच्या साठव्याही वर्षी ते मनुष्य कष्ट करतोय, परंतु आता अजून दोन तीन वर्षामध्ये थकल्यानंतर त्या माणसाच्या कुटुंबाने अख्खं आयुष्यभर त्यांनी कष्ट केलेले आहेत, परंतु काही त्याला नंतर काहीच फायदा नाही ना. असे ज्येष्ठ कलाकारांसाठी काहीतरी करायला पाहिजे सरकारने. पूर्ण आम्ही नरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलेलं आहे का बा कारागिरांसाठी, ज्येष्ठ कारागिरांसाठी आणि यांच्यासाठी काही विमा पॉलिसीमार्फत किंवा कलर कंपन्यांमार्फत त्यांचं पुढील उदरनिर्वाह त्यांनी करावा, एवढी विनंती आहे सरकारला.